तळोदा तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन. तळोदा तालुक्यातील तलावडी येथे खो स्पर्धेचे आयोजित करण्यात आले होते. तलावडी आश्रम शाळा, तालुका तळोदा या ठिकाणी करण्यात आले होते. यात 17 वर्षे वयोगटात अमोनी शाळा मुले तर 17 वर्ष मुलींच्या गटात तलावडी आश्रम शाळा तळोदा यांनी विजय प्राप्त केला. तर 19 वर्षे वयोगटांमध्ये विद्या गौरव इंग्लिश मीडियम स्कूल आमदार, तालुका तळोदा व 19 वर्षे मुली गटात नेम सुशील विद्या मंदिरच्या संघ अजिंक्य ठरला. तर 14 वर्षे मुले वयोगटात सामना तलावडी विरुद्ध अमोनी आश्रम शाळेच्या रंगतदार ठरला. या सामन्यात या संघाने विजय प्राप्त केला. स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी पिढी साळुंखे तसेच तालुका क्रीडा संयोजक सुनील सूर्यवंशी उपस्थित होते. या स्पर्धेचे पंच म्हणून योगेश पाडवी, पुलायन जाधव, चुनीलाल वळवी, डेव्हिड वसावे यांनी काम पाहिले. गुणलेखक म्हणून महेंद्र माळी यांनी काम पाहिले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.